प्रथमतः मी सर्व सोलापुर जिल्ह्यातील जनतेला या ठिकाणी मी आवाहन करतोय की आपण जे कष्ट करून जे आपली पुंजी जमवतो आणि त्याच्यात जे आपल्या परिवारासाठी काहीतरी आपल्याला एक इन्व्हेस्टमेंट म्हणून किंवा आपल्याला घर म्हणून जे आपण घर घ्यायला जातो, त्या ठिकाणी घर घेत असताना, फ्लॅट घेत असताना, अपार्टमेंटमध्ये जागा घेत असताना, कुठलेही एखादा व्यवहार करत असताना आपण त्या बिल्डरची, त्या जागेची, या बांधकाम परवाना आहे का नाही याची सखोल चौकशी करून आपण घ्यावं. कारण ह्या बिल्डर हे जे लँड माफिया आहेत, जे शासनाला फसवले, जे रोड DP असते ते DPचे रोड अडवून या ठिकाणी मोठमोठ्या मजल्या उभा केल्यात, बांधकाम केलेत, अपार्टमेंट केलेत. अशा लोकांनी सर्वसामान्य जनतेला फसवलं तर फसवलं आहे, पण शासनाला पण फसवलं आहे. आज सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, सुप्रीम कोर्टाचा असा निकाल आहे की एक वेळा जर बेकायदेशीर बांधकाम झालेलं असेल तर त्याला कायदेशीर करता येत नाही, त्याला पाडणं हाच पर्याय आहे. परंतु या ठिकाणी महानगरपालिकेच्या जे काही आता सर्व सोलापुर जिल्ह्यातील जनतेला माहिती आहे की इथं किती मोठा भ्रष्टाचार आहे आणि कोण निलंबित झालेला आहे, कोणावर कारवाई झालेली आहे. तरी देखील या ठिकाणी हे जर अधिकारी भ्रष्टाचारी असतील तर न्याय जनतेला मिळणार कसा काय, हा आमचा या माध्यमातून प्रश्न आहे. आज जवळपास हद्दवाढ भागात असतील गोरगरीब लोक जे एक एक रुपया जमा करून आपल्या कष्टातून आपल्या पोटाला चिमटा घेऊन ज्यांनी बाबा मला भविष्यात काहीतरी प्रॉपर्टी करून म्हणजे ठेवायचं आहे, माझ्या मुलाला घर घ्यायचं आहे, माझ्या मुलीला घर घ्यायचं आहे, आम्हाला घर घ्यायचं आहे, घराचे स्वप्न बघितल्यात, त्या लोकांची सरळ सरळ या ठिकाणी फसवणूक होत आहे. आज 96 प्रकरणच नव्हे तर सोलापूरमध्ये असे अनेक प्रकार आहेत जे दबलेले आहेत. परंतु मला या माध्यमातून माननीय सोलापूरचे जे आयुक्त आहेत ती महानगरपालिकेचे, त्यांना मला या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की हे बांधकाम परवाने, वापर परवाने हे जे आपण देता, म्हणजे जे ज्या ठिकाणी साईट जर व्हिजिट करत असाल तर त्या ठिकाणी हे हाय बरोबर आहे का चुकीचं आहे, हे सगळं पडताळणी का करत नाहीत? पडताळणी करत असताना पण आज आमच्याकडं असे बरे लिस्ट आहेत जे बांधकाम अवैध आहे ती जे कुठल्याही नियमात न न न हे करता बिल्डरच्या आर्थिक फायद्यासाठी, स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी या ठिकाणी त्यांनी महापालिकेचं जे घालून दिलेलं जे <clears throat> नियम आहे वगळून या ठिकाणी त्यांनी मनमानी केलेले आहे, सर्वसामान्य जनतेला फसवलेलं आहे. तर ह्याच्यावर कारवाई होणार काय, होणार कसं काय? हे जे महापालिका दाखवते की गोरगरीब जे रोडावर टपऱ्या घालून जे आपला उदरनिर्वाह करताय, भजीची गाडी असेल, इडलीची गाडी असेल, जे वडापाव भजी.